नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की जानकी ही भांडी धुत असते, परंतु जानकीला नानांचं बोलणं आठवत असतं. नानांनी जानकीला सांगितलेलं असतं की कुलूप, किल्ली आणि कडं. आणि इकडे आता ह्या देवी आईच्या ज्या आजी असतात त्यासुद्धा या आपल्या जानकीला सांगतात की जे काही हातातील कडं आहे त्यामध्ये तुझं उत्तर दडलेलं आहे ते अजून तुला मिळेना. हे सर्व क्षण आता या आपल्या जानकीच्या डोळ्यासमोर येतात. तर आता तेवढ्यामध्ये दरवाजाची बेल वाजते. तर जानकी बोलते की आता ह्या वेळेस कोण आले असेल नेमकं. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे आजी ही दारू पिलेली असते. तर ऐश्वर्या ही बोलते की आजी तुम्ही काही घेतली का दारू वगैरे? तर आता इकडे आजी आता त्या दारूच्याच नशेमध्ये खूप बडबडत असते. आता सारंग लगेच या आजीकडेच बघत राहतो, कारण सारंग टेन्शनमध्ये आलेला असतो. तेवढ्यामध्ये आजी बोलते की वरती. तर आता इकडे सारंग व ऐश्वर्या दोघेही या आजीकडेच बघत राहतात. त्यानंतर इकडे आजी बोलते की मला एक म्हणायचं, मला यांची खूप आठवण झाली, असं पण इकडे आजी ही या या दोघांना सांगत असते. आणि त्याचवेळी सारंग लगेच डोक्याला हात लावतो. सारंग बोलतो की आजी तू ते सरबत पिलीस का? तू तर खूप अवघड करून टाकलं गं आजी, त्यामध्ये मी दारू टाकली होती, असं सारंग या आजीला बोलतो. तर ऐश्वर्या बोलते की तुम्ही काय केलं त्या सरबतामध्ये सारंग, सांगा ना पटकन. सारंग बोलतो की ऐश्वर्या मी त्या सरबतामध्ये थोडीशी दारू मिक्स केली होती गं, असं पण इकडे हा सारंग या ऐश्वर्याला सांगतो. तर ऐश्वर्या बोलते की काय करून ठेवलं तुम्ही, हे खूप अवघड करून ठेवलं. आता ही आजी खूप काही त्या दारूच्या नशेमध्ये बडबडत असते. तेवढ्यात सुमित्रा तिथे येते. सुमित्रा बोलते की काय झालं आई तुला? त्यावेळेस आता इकडे सुमित्राला ही आजी बोलते की अगं कुठे गेली होतीस तू? मी तुला किती वेळची हाका मारते, कुठे तू कानात कापूस घालून झोपली होतीस का? असं पण आजी या सर्वांसमोर सुमित्राला बोलते. तेवढ्यात आता इकडे सौमित्र व अवंतिकासुद्धा जवळ येऊन उभे राहिलेले असतात. आणि त्याच वेळेस इकडे आजी बोलते की मला ऐश्वर्याचं कारस्थान तुम्हाला सांगायचं आहे. तर ऐश्वर्या लगेच बोलते की काय बोलता आई तुम्ही हे? नेहमी या ऐश्वर्याचं असतं की मी असं करेल, मी तसं करेल, नावाची ऐश्वर्या आहे नाही, बघा आता या ऐश्वर्याचं मी कसं पितळ उघडं पाडते. असे ही ऐश्वर्या समोर आजी जेव्हा बोलत असते तेव्हा सर्वांना खूप मोठा धक्का बसलेला असतो, कारण आता ऐश्वर्याला तर जास्तच बसलेला असतो. आजी ही आपलं सर्व सत्य सर्वांसमोर सांगून टाकणार आहे, दारू पिलेली आहे, हे सर्व आता ऐश्वर्याच्या समोर डोळं चित्र उभं राहतं. इकडे सुमित्रा तर तोंडालाच हात लावते. सारंग ह्या आजीला बोलतो की चल आजी तू रूममध्ये. तर आता इकडे आजी बोलते की मला काय करतो रूममध्ये नेऊन, या ऐश्वर्याला जा घेऊन, तू पाळणा हलायचा आहे ना आपल्याला घरात, मग तू वसा आपली ऐश्वर्या जा रूममध्ये, असं पण इकडे ही आजी या सारंगला बोलते. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही आजी लगेच बोलते की मी आता हिचं बॉम्बच आज फोडणार आहे, सर्व प्रेक्षकसुद्धा माझी वाट बघत आहे, असं आजी जेव्हा बोलत असते त्यावेळेस आता इकडे आपली अवंतिका घाईघाई या आजीसमोर जाते आणि आजीला बोलते की आजी सांगा ना आम्हाला प्लीज हिचं काय बॉम्ब तुम्ही फोडणार आहे. तेवढ्यात ऐश्वर्या लगेच या आजीला थोडीशी साईडला घेऊन जात असते. तर इकडे आजी लगेच ऐश्वर्याला जोरात ढकलून देते आणि बोलते की जा तिकडं, अजिबात माझ्याजवळ यायचं नाहीये.
त्यानंतर आता इकडे ही आजी या सुमित्राजवळ येते आणि या सुमित्राला सांगते की सुमित्रा, तुला माहीत आहे का ही ऐश्वर्या कशी आहे? तेवढ्यामध्ये ह्या सुमित्राला ह्या आजीच्या दारूचा खूप वास येत असतो. तर आता इकडे सुमित्रा बोलते की अगं आई, तू तर दारू पिली. तर सुमित्राला ही आजी बोलते की कोण म्हणतं दारू पिले, मी नाही दारू पिले, मी सरबत पिले, असं पण इकडे आजी या सुमित्राला सांगते. त्यानंतर आता इकडे ही सुमित्राला ही आजी बोलते की चल रूममध्ये आपण थोडी थोडी घेऊ. तर सुमित्रा ह्या सारंगला बोलते की अरे सारंग, दारू कुठून आली रूममध्ये, तू दारू घेतोस की काय, आता तर वाटच लागली घराची पुरळ. असं पण जेव्हा ही सुमित्रा बोलते त्यावेळेस ऐश्वर्या बोलते की नाही हो आई, अहो त्या दारू पिल्यात आहे, परंतु हे खरं आहे, परंतु ती सरबतात दारू होती, सारंग नाही दारू पित, असं पण इकडे ऐश्वर्या या सुमित्राला सांगते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की सुमित्रा बोलते की अरे तुम्हाला काही समजतंच का, हिचं वय झालं आणि तुम्ही हिला दारू पाजली. त्यावेळेस आता आजी लगेच बोलते की कोण म्हणते माझं वय झालं. आता इकडे ही आजीबाई ह्या सुमित्राला असं बोलते आणि आजीबाई आता सुमित्राचा हात धरून फुगडी खेळू लागते आणि हे सर्व ऐश्वर्या बघत असते. ऐश्वर्या टेन्शनमध्ये आलेली असते. त्यानंतर सारंग आणि सुमित्रा हे दोघे आजीला घेऊन रूममध्ये जातात. तेवढ्यात आता सौमित्र लगेच या ऐश्वर्याला बोलतो की काय मग, आज जर आजीने पितळ जर उघडं पाडलं असतं ना तर आज काही खरं नव्हतं, असं पण ऐश्वर्याला सौमित्र व अवंतिका म्हणत असतात. त्याच वेळेस आता इकडे ऐश्वर्या खूप टक लावून या अवंतिकाकडे बघते. तर अवंतिका बोलते की माझ्याकडे टक लावून बघू नकोस, मी सुंदरच आहे तशी, सारंगकडे बघ, कारण तुम्हाला पाळणा हवा आहे ना, त्यामुळे तू सारंग भाऊजीकडेच लक्ष दे, असं पण इकडे अवंतिका या ऐश्वर्याला बोलते. तर सौमित्र व अवंतिका खूप हसू लागतात. ऐश्वर्या खूप रागाने त्यांच्याकडे बघते आणि तेथून रागाने तोऱ्याने निघून जाते. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की आजी दुसऱ्या दिवशी सकाळी उठते. आजीचं डोकं थोडंसं जड पडलेलं असतं. तेवढ्या सुमित्रा ही आजीसाठी सरबत घेऊन येते. तर आता इकडे सुमित्रा बोलते की एवढं सरबत घे म्हणजे तुला बरं वाटेल. तर आजी बोलते की कसलं सरबत आणलंय तू हे? तर आता सुमित्रा लगेच बोलते की काल तुझ्या मनामध्ये थोडी गडबड झाली होती ना, त्यामुळे हे सरबत तुझ्यासाठी आणलंय. त्यानंतर आता सुमित्रा बोलते की अगं तू काल खूप काही बडबड केलीस, काय गरज होती तुला बडबड करायची? काल घरामध्ये पहिल्यांदा दारू पिली तू, कुणी आणली होती ती दारू घरात? असं पण इकडे सुमित्रा ही आजीला सांगते. त्यावर आजी बोलते की दारू कुठून आली होती? तर सुमित्रा बोलते की अगं तू सरबतामध्ये जी काही दारू टाकली होती ना तोच ग्लास नेमकं पिली, असं पण सुमित्रा ह्या आजीला सांगते. त्यानंतर सुमित्रा बोलते की तू व सारंगचे जे काही उद्योग चालू आहेत ना ते बंद कर आणि गरम पाण्याने अंघोळ कर, म्हणजे तुझं अंग असं मोकळं होईल, असं पण आजीला ही सुमित्रा सांगते आणि बोलते की थांब, मला एक आठवलंय तुला विचारायचंय, तू जे काही काल बडबड करत होतीस, मी ऐश्वर्याचं गुपित फोडणार आहे, ऐश्वर्याचं पितळ उघडं पडणार आहे, हे काय होतं गं, खरं आहे का हे सर्व? असं पण आजीला ही सुमित्रा जेव्हा विचारते त्यावेळेस आता सुमित्राला ही आजी सांगते की मला नाही आठवत आता सर्व काही, गेले विसरून मी सर्व, काय बडबडत होते कुणास ठाऊक, असं पण आजी या सुमित्राला बोलते.
त्यानंतर आता इकडे सुमित्रा बोलते की आपण दोघीच घरी आहेत, सौमित्र व अवंतिका कोर्टात गेले आहेत, परंतु ऐश्वर्या व सारंग कुठे गेले हेच माहीत नाही असं पण इकडे सुमित्रा जेव्हा बोलते तर आजी बोलते की अगं आज कंपनीचं टेंडर पास होणार आहे, नेमकं कोणतं टेंडर जानकीला मिळतं की कोणतं टेंडर ऐश्वर्याला मिळतं आज त्याचा निकाल होणार आहे असं पण इकडे आजी ही या सुमित्राला बोलते. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता सर्व गावकरी जमलेले असतात, बाजार समिती कार्यालयासमोर खूप पब्लिक जमा झालेलं असतं. आपली जानकी व ऋषिकेश समोर खुर्चीवरती बसलेले असतात. इकडे ही ऐश्वर्या पण आलेली असते आणि सर्व शेतकरी समोर बसलेले असतात, सयाजीराव पण असतो. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता हे सर्व शेतकरी असतात ते एकमेकाशी कुजबुजत असतात. इकडे स्टेजवर अनाऊन्स करण्यात येतं की आज आपण इथे जे काही जमलो आहे ते म्हणजे बाजार समितीमध्ये जे काही टेंडर पास होणार आहे त्यासाठी आपण आज इथे जमलो आहेत. जे काही कोटेशन पाठवलं आहे त्याचं आपण आज औक्षण करणार आहोत. आपण ह्या कोटेशनमध्ये दोन कंपन्यांची निवड केलेली आहेत. त्या दोन कंपन्या म्हणजे पहिली आहे सुमित्रा एंटरप्राइजेस आणि दुसरी म्हणजे जानकी एंटरप्राइजेस. त्यावेळेस सर्व शेतकरी जानकी एंटरप्राइजेस नाव ऐकताच खूप मोठमोठ्याने जानकी एंटरप्राइजेसचा विजय असो अशी गर्जना करत असतात. त्याचवेळेस जानकी आता देवासमोर हात जोडते तर ऐश्वर्या लगेच बोलते की असं देवासमोर हात जोडून काही होत नसतं, शेवट बघा आता काय होतं ते, असं पण इकडे ही ऐश्वर्या जानकीला बोलते. जरी पण तुझ्या नवऱ्याने तुझ्या कंपनीला जानकीचं नाव दिलेलं असलं तरी स्वतःला जास्त नाजूक समजू नको, कारण तुझी लायकी फक्त गाडी पुसायचीच आहे असं ऐश्वर्या जेव्हा आपल्या जानकीला बोलते तर ऋषिकेश खूप रागाने या ऐश्वर्याकडे बघतो. हे टेंडर आम्हाला मिळण्यासाठी मी काय काय फिल्डिंग लावली हे तुम्हाला अजून माहीतच नाही आहे असे पण ही ऐश्वर्या ह्या जानकीला बोलते. त्यानंतर आता इकडे समोर अनाऊन्स होतं की आता ह्या टेंडरचा निकाल जाहीर होणार आहे. ज्या कंपनीने टेंडर कमी दिलेलं आहे त्याच कंपनीला हे टेंडर मिळणार आहे असं आता समोर अनाऊन्स होत असतं. त्यानंतर आता इकडे पुन्हा अनाऊन्स होतं की आता ही जी काही टेंडर मिळवणारी कंपनी आहे असं दोनदा अनाऊन्स करण्यात येतं, परंतु कंपनीचं नाव मात्र घेत नसतात. तेवढ्यात ही ऐश्वर्या लगेच उठून उभी राहते आणि बोलते की अहो महाजन किती वेळा असं सारखं सारखं तेच बोलणार आहे, पटकन घेऊन टाका ना कुठली कंपनी हे टेंडर मिळवणार आहे म्हणून, असं ऐश्वर्या ही सर्वांसमोर बोलते. कारण आता अख्ख्या निकालाकडे पूर्ण मुळशीचे डोळे लागलेले आहेत आणि ह्या वर्षीसुद्धा टेंडर सुमित्राच एंटरप्राइजेसलाच मिळणार आहे असं जेव्हा ही ऐश्वर्या बोलते त्यावेळेस आता इकडे समोरचे जे साहेब असतात ते ऐश्वर्याला खाली बसण्यासाठी सांगतात. आता समोर पुन्हा अनाऊन्स करण्यात येतं की आता जानकी एंटरप्राइजेस कंपनीलाच हे टेंडर मिळणार आहे. त्यावेळेस आता सर्वांना खूप आनंद होतो, सर्व शेतकरी खूप डान्स करत असतात, खूप काही आता खूप छान जल्लोष इथे झालेला असतो. ऋषिकेश तर आपल्या जानकीला उचलून घेतो आणि खूप तिथे डान्स करत असतो. त्याच वेळेस आता ऐश्वर्याचा आणि सयाजीरावांचा चेहरा बघण्यासारखा झालेला असतो. तर आता इकडे ऐश्वर्या लगेच खूप मोठ्याने एक मिनिट एक मिनिट असं म्हणते. त्यानंतर आता ऐश्वर्या बोलते की आम्हाला हा निर्णय मान्य नाही आहे. तर आता समोरचे शेतकरी बोलतात की अहो हा निर्णय सर्वांच्या मताने झालेला आहे, तुमचं काय बोलण्याचा अधिकार, असं पण इकडे हे समोरचे शेतकरी आता ह्या ऐश्वर्याला बोलतात.
ऐश्वर्या लगेच बोलते की काहीतरी प्रॉब्लेम आहे, कारण आम्ही कमी पैसे लावले होते. असं जेव्हा ही ऐश्वर्या सर्वांना बोलते तर सर्वजण आता इकडे ऐश्वर्याकडेच बघत राहतात. तर आता शेतकरी बोलतात की अहो ऐश्वर्याताई, तुमच्या कोटेशनबद्दल तुम्हाला काही माहीत हो? असं जेव्हा ह्या ऐश्वर्याला विचारतात तेव्हा ऐश्वर्याला खूप मोठा धक्का बसतो. जानकी ऋषिकेश तर खूप हसत असतात. त्यानंतर आता इकडे शेतकरी बोलतात की तुमचं कोटेशन कमी होतं हे तुम्ही बोलतायच कसं, तुम्हाला कुठून माहीत? असं पण इकडे सर्व शेतकरी या ऐश्वर्याला बोलतात. तर ऐश्वर्या लगेच बोलते की मला माहीत आहे ना. त्यानंतर आता इकडे ऐश्वर्या दोन्ही पण कोटेशन हातात घेऊन बघू लागते. तर शेतकरी लगेच बोलतात की अहो तुमच्यापेक्षा 2 रुपयांनी त्यांचं कोटेशन कमी आहे, त्यामुळे कोटेशन आम्ही त्यांनाच देणार ना. असं जेव्हा शेतकरी ह्या ऐश्वर्याला बोलते तर ऐश्वर्याचा चेहरा बघण्यासारखा झालेला असतो. त्यावेळेस आता इकडे आपला ऋषिकेश लगेच वाजवा रे असं म्हणतो. तर आता सर्वत्र ढोल ताशांच्या गजरामध्ये इथे सर्वत्र लोक आता डान्स करत असतात, सर्व ठिकाणी गुलाल उधळत असतात. ऐश्वर्या व सारंग तेथून खाली मान घालून जाऊ लागतात. तेवढ्यात आता जानकी बोलते की काय गं, चालली ना खाली मान घालून, काय म्हणाली होतीस तुम्हाला की देवापुढे हात जोडून काही होणार नाही, मला रिकाम्या हाताने परत जावं लागेल, आता काय झालं, काय झालं बोल, असं पण इकडे जानकी या ऐश्वर्याला बोलते. आता बघ अख्ख्या गावासमोर रिकाम्या हाताने कोण जातं ते. अगं समोरच्याला कधीच कमी लेखू नये. अगं माझ्या नवऱ्याने तरी माझं नाव दिलंय कंपनीला, तुमच्या कंपनीला काय नाव आहे तेच नाव आहे अजून, सुमित्रा एंटरप्राइजेस, असं पण जानकी या ऐश्वर्याला बोलते. तर आता सारंग जानकीकडेच बघत राहतो. तर आता ऐश्वर्याच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. आपला ऋषिकेशसुद्धा जवळ उभा असतो. तर ऐश्वर्या लगेच बोलते की बंद कर. तर आता इकडे जानकी बोलते की तुझंच तोंड बंद कर, अगं कोटेशन आमचंच फायनल होणार, आत्ता तुम्हाला बोलली होती की नाही, कोटेशन आम्हालाच मिळणार आणि फेडिंग पण मीच लावली, कुठे गेली तुझी फेडिंग ग, असं पण आता जानकी या आपल्या ऐश्वर्याला बोलते. तुला काय वाटलं की 1 रुपया आम्ही कमी लावू आणि हे टेंडर आम्ही मिळवू, तुला माहीत आहे का तुझा तो प्लॅन आहे ना तो केव्हाच फ्लॉप केला आहे आम्ही. शर्वरी वंश आमच्या घरी आल्या होत्या आणि त्यांनी आम्हाला सर्व काही सत्य सांगितलं, असं पण आता इकडे जानकी ह्या ऐश्वर्याला बोलत असते. आता इकडे शर्वरी ज्यावेळेस घरी आली होती तिने घडलेला सर्व प्रकार कसा सांगितला हे सर्व आता ही जानकी ह्या ऐश्वर्याला बोलते. शर्वरी वंश आल्या होत्या आणि त्यांनी मला माफीसुद्धा मागितली आणि मी चुकले वहिनी, माफ कर मला, सॉरी, मी इथून पुढे कधीच असं वागणार नाही, असं पण शर्वरी वंशने घरी येऊन सर्व काही माफी मागितली आणि तुझं सर्व सत्य सांगितलं, असं पण आता इकडे जानकी या ऐश्वर्याला बोलते. तर जानकीने खूप मोठेपणाने ह्या शर्वरी वंशला माफ केलेलं असतं, कारण तुमची जर चूक तुम्हाला कळली यातच खूप मोठेपणा आहे, तुमचं मन यातच किती मोठं आहे ते सांगून जातंय, असं पण इकडे आता जानकी या शर्वरीला बोलत असते. आणि खरोखर वहिनी माझ्यामुळे टेंडर जाणार असं पण इकडे शर्वरी वंशने या जानकीला सांगितलेलं असतं. तर जानकी बोलते की हे बघा शर्वरी वंश, ऐश्वर्याला वाटतं की ती खूप स्मार्ट आहे, परंतु किती जरी स्मार्ट असला ना तो त्याच्यातच गाफील असतो, कासव शेवट ही शर्यत जिंकतो, असं पण इकडे ही जानकी आता या ऐश्वर्याला सांगते आणि बोलते की पैशाने फक्त माणसं आणि नाती विकत घेता येत नाही, पैसा प्रत्येक ठिकाणी चालतो असं नाही, असं पण जानकी या ऐश्वर्याला बोलते.
त्यानंतर दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता उद्याच्या भागामध्ये आता इकडे जानकीची एंटरप्राइजेस जी असते ती तिला टेंडर मिळाल्यामुळे इकडे आता घरातील सर्वजण खूप असतात, परंतु आपली ओवी जी असते ती ओवी सुमित्राला पेढे देण्यासाठी इकडे आशीर्वाद बंगल्यावर जाते आणि तेथे आता ही ओवी आता ह्या आजीला पेढा देते आणि आजी तो पेढा खाणार तेवढ्यात आता ही ऐश्वर्या तिथे येते आणि ऐश्वर्या लगेच तो सुमित्राला काही पेढा खाऊन देत नसते. तेवढ्या सारंग पण तिथे येतो. तेवढ्यात आता इकडे सारंग लगेच आजीच्या हातावरील तो पेढा घेतो आणि जोरात फेकून देतो. तर इकडे ओवी बोलते की अहो सारंग काका असं काय करता? आता इकडे सारंग या ओवीवर खूप भडकतो आणि लगेच ओवी रडत रडत घरी येऊन जानकीला सर्व काही सत्य सांगत असते. तेवढ्यात आता ऋषिकेश घरी येतो आणि ऋषिकेशने सर्व काही सत्य ऐकलेलं असतं. ऋषिकेश लगेच तसाच पाठीमागे फिरतो आणि इकडे सारंगच्या घरी निघतो आणि इकडे सारंग घरामध्ये असतो. आता इकडे जानकी ऋषिकेशला बोलते की प्लीज काही म्हणू नका, काही करू नका. त्यावेळेस आता इकडे ऋषिकेश खूप भडकलेला असतो आणि ऋषिकेश खूप रागामध्ये सारंगला सारंग सारंग असं मोठमोठ्याने आवाज देत येत असतो. आता सारंग तर घरामध्ये असतो. ऋषीचा आवाज ऐकता सारंग खूप टेन्शनमध्ये येतो. तर इकडे जानकी व ओवी दोघी एकमेकांच्या मिठीमध्ये पडून आता खूप विचार करत बसलेले असतात की आता ऋषिकेश तिकडे गेल्यावर काय करतो आणि काय नाही. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय घडणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.